म्हैसाळमधील चार महिला मजुरांच्या मृत्यूनंतर कुटुंब उघड्यावर पडली. दोन मुलांच्या डोक्यावरील आईवडिलांचे छत्र हरवले. एक मुलगा किडनी आजाराने त्रस्त, प्रशासन कागदी घोडे नाचवण्यात व्यस्त, शासकीय मदतीपासून वंचित. SBN मराठीचा ग्राउंड रिपोर्ट. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो आणि ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे बेचाळीस, भारती कांबळे तेवीस, रुपा माने, कांचन कांबळे राहणार म्हैसाळ या चार महिलांचा मृत्यू झालाय, तर आठ जण जखमी झाले. दहा वर्षांचा श्रेयांस माने हा या अपघातातून बचावला आहे. अपघातात मृत्यू झालेल्या महिलांचे कुटुंब आज उघड्यावर पडले आहेत. दोन मुलांच्या डोक्यावरील आईवडिलांचे छत्र हरपलं आहे. कर्ता पुरुष गेल्यानंतर कुटुंबाचे हाल होतात, त्याप्रमाणे या कुटुंबाचे हाल होत आहेत. मयत रुपा बाळकृष्ण माने राहणार सुतारकीचा मळा या महिलेच्या पतीचं एक वर्षापूर्वी निधन झालंय. मजुरी करून ती आपल्या श्रीयांश या दहा वर्षाच्या मुलाचं पालनपोषण करीत होत्या. श्रेयांश आज आईच्या मृत्यूने आईवडिलांविना पोरका झालाय. श्रेयांशला किडनी विकार असून त्याला मदतीची गरज आहे. मयत भारती राजू कांबळे यांना तीन वर्षांची मुलगी आहे. पतीच्या निधनानंतर तीन वर्षांची मुलगी, त्याच्या आई आणि अर्धांगवायू झालेल्या आजीचा सांभाळ त्या मजुरी करून करत होत्या. त्यांच्या मृत्यूने तिघेजण अनाथ झालेले आहेत. मयत रेखा श्रीपती कांबळे या त्रेचाळीस वर्षांच्या, त्यांच्याही घराची परिस्थिती बिकट आहे. मयत कांचना पांडुरंग कांबळे यांचे पती वारल्यानंतर त्या स्वतः मजुरी करून आईचा सांभाळ करत होता. आज या मयत महिला मजुरांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला असून आज प्रशासन मात्र कागदी घोडे नाचवत आहे. या अपघातात ग्रस्त कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदतीची, दोन मुलांना पालकत्वाची गरज आहे. या कुटुंबाच्या घरी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट दिली, पण अद्याप मदत मिळाली नसल्यानं परिसरात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. सन्मानाने मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या लाडक्या बहिणी होत्या. प्रशासन आणि समाजातील दानशूर व्यक्तींनी आज या कुटुंबांना सन्मानाचे छत्र देण्याची गरज निर्माण झाली आहे.
कवठेमहांकाळ तालुका कवठेमहांकाळ कुची येथे ॲक्सिडेंट झाला. त्यातील मजूर महिला म्हैसाळमधल्या चार जागेवरच गेल्या. त्यांची परिस्थिती आज घरची बघितली की आज पोट देखील भरणार नाही अशी वेळ त्यांच्यावर आलेली आहे. एकाच्या तर कुटुंबात एका मुलाला फक्त मुलगा जिवंत राहिला आहे, त्याला आता एकाच किडनीवर आहे, त्याला महिन्याला एक सात हजार रुपये अंदाजे खर्च असतोय. आज तो खर्च कोण बघणार? दुसऱ्या घरात भारती कांबळे या व्यक्तीच्या घरात आजी अपंग आहे आणि आई एकटीच आहे आणि तीन वर्षाचं बाळ आहे तिच्याकडं, त्याचा सांभाळ कोण करणार? प्रशासन काल आलं, काल पालकमंत्री चंद्रकांत दादा आले, दीपकबाबा शिंदे आले, यांनी आश्वासन दिले काही मिळेल. पण आज आजची आजची परिस्थिती अशी आहे की यांचं पोट भरण्यासाठी सुद्धा देखील यांच्याजवळ काही नाही. तरी प्रशासनाने तात्काळ याच्यावर त्यांना आज राहायला घर नाही, भाड्याच्या घरात राहतात, झोपडी आहे त्यांच्या. प्रशासनानं त्यांना एखादं घरकुल किंवा येणाऱ्या मुलांसाठी त्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी काहीतरी प्रशासनानं भरीव अशी मदत केली पाहिजे होती असं आम्हाला वाटतंय. नाहीतर आम्ही सर्व आंबेडकरनगरचे म्हैसाळचे लोक आम्ही प्रशासनाच्या दारात जाऊन बसणार आहे की याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
दत्तात्रय शंकर देसाई, म्हैसाळमध्ये राहणारा एक कार्यकर्ता. तर म्हैस म्हैसाळमधील कामगार गेल्या पाच सहा दिवसापूर्वी कुची फाट्याजवळ, कवठे महांकाळजवळच्या कुची कुची फाट्याजवळ एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये म्हैसाळमधले साधारणपणे अकरा जण व्यक्ती अपघातात अकरा अकरा जणांचा अपघात झाला. त्यापैकी चार जणांचे मयत झाले. त्यामध्ये चार जणांपैकी या सर्वच्या सर्व, खरं तर सर्वच्या सर्व कुटुंबातील परिस्थिती अतिशय दयनीय आहे. अशी असताना देखील ही माणसं परगावी पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती जाऊन पैसे मिळवायचे, कष्ट करायचे, गुजराण आणि स्वतःच्या कुटुंबाचे गुजराण करायचे, एक साधारणपणे त्यांचं ध्येय असायचं. परंतु ही चार, यामध्ये चार माणसं तर आता निघूनच गेलेली आहेत. त्या चारीच्या चारी महिला महिलांच्या घरातली परिस्थिती पाहिली तर ती अतिशय दयनीय आहे. एकाच्या घरी कोणाचा किडनीचा प्रॉब्लेम आहे, एकाच्या घरी अतिशय लहान मुलं आहेत, त्यांच्या घरी शिक्षणाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आणखीन स सगळे आजारानं जर्जर झालेले असे कोणीतरी वयोवृद्ध घरामध्ये आहेत. अशी सगळी परिस्थिती असताना ही माणसं म्हणजे आपलं संसाराचा गाडा वाहून नेण्याचा प्रयत्न करतात. पण अशा लोकांच्यावरती ही परिस्थिती आलेली आहे. या परिस्थितीकडं शासनानं आतापर्यंत कोणत्याही प्रकारची मदत जाहीर केली नाही किंवा शासनानं काहीतरी करावं अशी या येथील येथील लोकांची अवस्था हे आहे, अपेक्षा आहे, पण ती अपेक्षा पूर्ण झालेली नाही. तर त्याकरता शासनानं इथं काहीतरी यामध्ये भाग घ्यावा, कोणाला दत्तक घ्यावं, कोणाला काही करावं, कोणाला कशा आर्थिकदृष्ट्या मदत करता येईल का बघावं. आणखीन काही ना तर घराची देखील घरं देखील स्वतःची नाही आहेत, अशी पण परिस्थिती आहे. त्यांना घर मिळवून देता येतं का हे बघावं, अशी साधारणपणे परिस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.